नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती दोन हजार तेवीस कागद पडताळणीबाबत त्यांनी वेळापत्रक जाहीर केलेले आहे. ही सर्व सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग zilha parishad लातूर zilha parishad सरळ सेवा पदभरती दोन हजार चोवीस मूळ कागदपत्रे पडताळणी दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याबाबत तीन एप्रिलला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत बघा त्यांनी I B P S कंपनीकडून निकाल प्राप्त झालेला आहे. त्यांनी गुणवत्ता यादी औषध निर्माण अधिकारी पदाची गुणवत्ता यादी या वेबसाईटवर आठ तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. संदर्भ क्रमांक तीन अन्वये उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणीकरिता दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उमेदवारांना बोलविण्याबाबत अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी जिल्हा निवड समिती लातूर यांनी मान्यता दिली आहे. तेव्हा आपण मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित सह तीन चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता zilha parishad लातूर इथे न चुकता उपस्थित राहावे. उक्त दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागदपत्रे पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तुमचे तीन एप्रिलला अकरा वाजता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहणार आहे लातूरला आणि कोणकोणती डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायची आहे ही सर्व डिटेल माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. ही सर्व महत्त्वाची डॉक्युमेंट्स तुम्ही सोबत घेऊन जा. अप्लिकेशन फॉर्मची प्रिंट आणि तुम्ही जे पैसे भरलेले आहेत, फी पेमेंट जे केलेलं आहे त्याची स्लिप पण न्यायची आहे. ही सर्व आवश्यक डॉक्युमेंट्स व्यवस्थित वाचून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना औषध निर्माण अधिकारी या पदासाठी कागदपत्र पडताळणीकरिता बोलवलेले आहे त्या उमेदवारांची नावे त्यांनी इथे दिलेली आहेत.
ही यादी तुम्ही व्यवस्थित वाचा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.